नमस्कार मित्रांनो, मी शुभम प्रसाद स्वागत करतो आपल्या मिनी ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललोय बाप्पाची ट्रॉली घेऊन कारखान्यामध्ये. तर वाकोलामधील दत्तमंदिर दत्तमंदिरचा राजा या गणपती बाप्पाचं ट्रॉली आपण घेऊन जातोय कारखान्यामध्ये भांडूपला. तर बघूया, बघताय तुम्ही, आपण ट्रॉली आता बाहेर काढलेलीच आहे. तर आता आपण ही ट्रॉली टाकणार आहोत टेम्पोमध्ये. टेम्पोमधून आपण जाणार आहोत भांडूपला. तर ही ट्रॉली आपण बाहेर रोडवरती आणलेली आहे. तर बघू शकता आपली मंडळी. तर आता फायनली आपण टेम्पोमध्ये बसलो आहे, फुल जोशमध्ये आहे. गाणे बिणे लावून आम्ही नाचत होतो. तर आता आपण फायनली भांडूपला पोहोचलो आहे कारखान्यामध्ये, शिवा कुंभार यांच्या मूर्तिकला केंद्रामध्ये आहे. त्यानंतर आम्ही गेलो छोट्या मूर्त्या बघण्यासाठी. तर तिकडे खूप अशा सुंदर अशा मूर्त्या होत्या. अं, खूप अशा मस्त मस्त बनवलेल्या होत्या. नवीन अजून काहींचा रंग कलर काम बाकी होतं. त्यान- त्यानंतर मी गेलो मोठ्या मूर्त्या बघण्यासाठी. तर खूप अशी भली मोठी एक मूर्ती होती. तर तिकडे ती शंकराच्या ह्याच्यामध्ये मूर्ती होती. या सर्व बैठी मूर्ती होत्या. अं, खूप अशा मोठ्या मोठ्या मूर्त्या होत्या. तर आम्ही आलेलो गणपती बघायला. तर भेटूयात मित्रांनो पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.